पोलीसवाला नवरा असूनही तिने फसवलं, कॉन्स्टेबलने तिच्या प्रियकराच्या डोक्यातच गोळी झाडून संपवलं. वाळूजमध्ये चार दिवसाच्या अगोदर व्यापाऱ्याचा खून झाला होता. त्याचा उलगडा करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. धक्कादायक माहिती म्हणजे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या police head constable Rameshwar Kale यानेच व्यापारी सचिन नरोडे यांना संपवले. ग्रामीण दलात कार्यरत असलेला हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे यांच्यासोबत अजून एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतले. मागील अनेक दिवसांपासून व्यापारी नरोडे याच्या मागावर रामेश्वर काळे होता. याबाबत मिळालेली माहिती अशी की सतरा मार्चच्या रात्री साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने व्यापारी सचिन साहेबराव नरोडे यांच्यावर गोळीबार केला. वाळूज परिसरातील साजापूर शिवारात डोक्यात बंदुकीची गोळी झाडून त्यांचा खून केल्याची तक्रार M I D C Waluj police ठाण्यात करण्यात आली होती. तेव्हापासून गुन्हे शाखा आणि वाळूज पोलीस असे पाच पथके आरोपीचा शोध घेत होती. गुन्ह्याचा शोध करत असताना गुन्हे शाखेच्या एका पथकाला त्यामध्ये यश आले आहे. हा खून ग्रामीण पोलीस दलात पोलीस कॉन्स्टेबल असलेल्या पोलिसांनी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्यासोबत एक साथीदार सुद्धा सोबतीला होता. विशेष म्हणजे हा रामेश्वर सीताराम काळे हेड कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईमध्ये निलंबित करण्यात आला होता. तर त्याच्यावर तीनशे चौपन्न प्रमाणे छेडछाडीचा गुन्हा देखील ग्रामीण पोलीस दलात दाखल झालेला आहे. आरोपी police head constable Rameshwar Sitaram Kale आणि लक्ष्मण जगताप यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. Police head constable Rameshwar Kale याला मृत व्यापारी सचिन नरोडे याचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आला होता. मागील दोन महिन्यापासून आरोपी काळे हा मृत व्यापाऱ्याच्या मागावर होता. रविवारी रात्री साजापूर परिसरातील वीज नव्हती, याचा फायदा घेऊन आरोपीने व्यापाऱ्याच्या डोक्यात गोळी झाडून हत्या केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Sajapur, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.